नंदुरबारमधून बातमी समोर येते. नंदुरबार जिल्ह्यामध्ये म्हशीच्या गोठ्याला भीषण आग लागली आहे. अग्निशमन दलाकडून मदतीसाठी विलंब झाला. शेती उपयोगी साहित्याची त्यामुळे राखरांगोळी झाली आहे. शहादा तालुक्यामधील लोहारा गावामधील शेतकऱ्याने शेतकऱ्याच्या म्हशीच्या गोठ्याला भीषण आग लागली आहे. रामभाऊ ओंकार माळी असं या शेतकऱ्याचं नाव आहे. आगीमध्ये दोन म्हशी गंभीर जखमी झालेल्या आहेत. अग्निशमन दलाची गाडी तब्बल दोन तास उशिरा आल्यामुळे नागरिकांनी रोष व्यक्त केलाय. आगीमध्ये शेती उपयोगी साहित्याची राख रांगोळी झालेली आहे. अंदाजे पाच ते सात लाखांचं नुकसान यामध्ये झालेलं आहे. या दृश्यातून आपल्याला समजू शकतं ही आग किती भीषण आहे. शहादा ते लोहारा गावाचं अंतर फक्त पंधरा मिनिटाचं असून गावकऱ्यांनी अग्निशामक दलाच्या गाडीसाठी संपर्क केला असता गाडी तब्बल दोन तास उशिरा आल्यामुळे अग्निशमन दलाच्या कार्यावरती देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. या आगीमध्ये हा गोठा जो आहे तो संपूर्णपणे जळून खाक झालेला आहे. दोन म्हशी ज्या आहेत त्या सुद्धा गंभीर जखमी झालेल्या आहेत. या प्रकरणी पाच ते सात लाखांचं नुकसान या शेतकऱ्याचं झालेलं आहे आणि एकंदरच अग्निशमन दलाला उशीर झाल्यामुळे खरं तर नागरिकांनी या संदर्भात रोष व्यक्त केलेला आहे. नंदुरबारमधल्या शहादा तालुक्यामध्ये ही घटना घडलेली आहे. एका शेतकऱ्याच्या म्हशीच्या गोठ्याला आग लागलेली आहे. भीषण आग होती. आगीने रौद्र रूप घेतलं होतं आणि शेती उपयोगी जे साहित्य या गोठ्यामध्ये ठेवण्यात आलं होतं ते देखील जळून खाक झालेलं आहे. दोन म्हशी या ठिकाणी बांधलेल्या होत्या, त्यांना देखील गंभीर दुखापत झाली आहे.